आमिर खानने 1986 साली रीना दत्ता हिच्याशी लग्न केलं होतं. त्या दोघांना दोन मुलं आहेत. लग्नाच्या 16 वर्षानंतर त्यांनी घटस्फोट घेतला. आमिरने नंतर किरण राव सोबत लग्न केलं आणि तिच्यापासून त्याला एक मुलगा आहे. 2021 साली किरण राव आणि आमिर खान हे वेगळे झाले. त्यांच्यात कोणतेही मतभेद नसून त्यांनी कौटुंबिक नातं जपलेलं आहे. गौरी स्प्रॅट सोबतच्या संबंधावर आमिर खानने काही खुलासे केले आहेत. ते दोघेही गेल्या 25 वर्षांपासून एकमेकांना ओळखतात आणि गेल्या 1.5 वर्षापासून सोबत राहतात. गौरी सोबत असताना आपल्याला एकदम मस्त वाटतं असं आमिर खान म्हणतो. गौरीला 6 महिन्याचा मुलगा आहे आणि ती आमिर खानच्या प्रोडक्शन हाऊसमध्येच काम करते. गौरी ही एक अँग्लो इंडियन असून तिचे वडील तमिळ ब्रिटिश आहे तर आई पंजाबी आयरिश वंशाची आहे. ती बंगळुरूमध्ये राहते. गौरीने हेअर ड्रेसिंग मध्ये काम केलं आहे. तिने लंडनच्या युनिव्हर्सिटी ऑफ आर्ट्स मधून फॅशन स्टायलिंग आणि फोटोग्राफीमध्ये FDA केला आहे. गौरी स्प्रॅट ही उच्च शिक्षित असून माउंटन स्कूलमध्ये तिने शालेय शिक्षण पूर्ण केलंय. गौरी ही सलूनची मालकीन असलेल्या रीता स्प्रॅटची लेक आहे.